आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की आपण नकारात्मक गोष्टींचा का विचार करतो. भलेही आपल्या लाईफमध्ये खूप साऱ्या पॉझिटिव्ह गोष्टी घडत असतील तरीही आपण निगेटिव्ह गोष्टींकडे का जातो. सो ह्यासाठी आपल्याला काही गोष्टी समजणं खूप इम्पॉर्टंट आहे. जसं की आपण आपण विश्वास कोणत्या गोष्टींवर ठेवतो, आपलं चाइल्डहूड, लहानपणापासून आपण कोणत्या एन्व्हायरमेंटमध्ये राहिलो आहोत, आपली अपब्रिंगिंग कोणत्या प्रकारे झालेली आहे, ह्या सगळ्याचा त्यावर इफेक्ट होतो की आपले बिलीव्स काय आहेत आणि आपण काय मानतो, आपल्या काय मान्यता आहेत, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला नकारात्मक कसं विचार करायला लावतात त्याबद्दल मी बोलणार आहे. जेव्हा पण आपल्यासोबत नकारात्मक गोष्टी घडतात त्यावेळी माइंडला एक सिग्नल जातो की हे युनिक आहे, कारण आपण सगळी एनर्जी, आपली सगळी ऊर्जा, आपला फोकस त्या एक थिंग्सवर लाग लावतो आणि त्यामुळे आपण ओव्हर थिंकिंग करतो. प्लस त्यातून काय मार्ग काढायचा किंवा त्याबद्दल विचार करणं हे आपलं स्वाभाविक बनतं. आता मी तुम्हाला सांगितलं की आपली अपब्रिंगिंग पण इम्पॉर्टंट आहे. सो लहानपणापासून जर आपलं एन्व्हायरमेंट जर निगेटिव्हली बिहेव करत असेल किंवा निगेटिव्हली चार्ज होत असेल तर त्याचा इफेक्ट आपल्यावर होतो. आता कसं होतो ते मी तुम्हाला सांगते की तुम्ही बघितलं असाल की समजा तुमच्या हातून ग्लास तुटला तर तुमची आई तुम्हाला ओरडते, तुम्हाला म्हणते की तुला इतकी पण काळजी घ्यायला येत नाही काय, आता काय लहान आहेस काय, ह्यासारख्या गोष्टी. आणि ह्यासारख्या गोष्टी आपल्याला एक युनिक वाटू लागतात आणि त्यावर आपला फोकस नेहमी राहतो आणि कळत नकळत आपण त्याच गोष्टीला ऊर्जा दे ऊर्जा देतो की माझ्या हातून ग् ग्लास पडला आणि आई मला ओरडली, ह्यासारख्या गोष्टी. समजा इथं एक एखादा व्यक्ती फेल झाला आहे आणि समजलं घरच्यांना तर घरचे त्याच्यावर ओरडतात, तुला अभ्यास करायला नीट येत नाही, ह्यासारखे त्याला टॉन्टिंग खूप करतात. पण ह्या पद्धतीनं रिॲक्ट होणं हे खूप चुकीचं आहे आणि त्यामुळे लहानपणापासून आपली जर अपब्रिंग ब्रिंगिंग ह्या प्रकारे झाली असली तर आपल्यावर इफ एक इफेक्ट पडतो निगेटिव्ह गोष्टींचा आणि आपण त्याच त्याच गोष्टी रिपीटेडली विचार करायला लागतो की मी फेल झालो म्हणून ओरडलेत, माझ्याकडून ग्लास तुटला म्हणून आई माझ्यावर ओरडली आणि ह्या प्रकारच्या गोष्टी आपल्याला एक युनिकनेसकडे नेतात आणि ह्या प्रकारच्या गोष्टींना आपण ऊर्जा दिली त्यामुळे त्या प्रकारच्या गोष्टी आपल्यासोबत वाढू लागतात. दुसरीकडे मी एक उदाहरण घेते की लहानपणापासून जर समजा एक पॉझिटिव्ह कुटुंब आहे किंवा एक पॉ पॉझिटिव्ह फॅमिली आहे आणि जर एखाद्याच्या हातून ग्लास तुटला तर त्याची आई त्याला म्हणते की नीट सांभाळ, व्यवस्थित समजावून सांगते की हे काचेचे ग्लास आहेत वगैरे किंवा व्यवस्थित हाताळायचं, त्याला शिकवते, त्याला समजावून सांगते व्यवस्थित. तर अशा पद्धतीमध्ये तुम्ही बघू शकता की इथं तो व्यक्ती नीटरित्या हाताळेल. जर पुन्हा त्याच्यावर ही जिम्मेदारी आली की ओके, पाणी वगैरे द्यायचं आहे, तर तो आईची ती गोष्ट आठवणार ज्या गोष्टीवर आई आपल्यासोबत पॉझिटिव्ह बोलली होती आणि त्यामुळेच तो पुढच्या वेळी हाताळताना व्यवस्थितरित्या हाताळेल. दुसऱ्या उदाहरणामध्ये जर एखादा व्यक्ती फेल झाला आहे आणि त्याचे आईवडील त्याला समजावून सांगत आहेत की ओके, तू अभ्यास नीट केला होतास बट पेपरच टफ होता, ह्या प्रकारचे त्याला पॉझिटिव्ह वाक्य बोलतील आणि त्यामुळे तो पुन्हा उभा राहील अभ्यास करण्यासाठी. सो पहिल्या उदाहरणात आणि दुसऱ्या उदाहरणात जर तुम्ही बदा बघाल तर खूप डिफरन्स इथं येत आहे. त्याचे बिलीफ्स वेगळे पडत आहेत. दुसऱ्या उदाहरणामध्ये त्याचे बिलीफ्स पॉझिटिव्ह होत आहेत आणि हाच इफेक्ट आहे आपले जे लहानपणापासून आपले जे एन्व्हायरमेंट आहे किंवा आपली अपब्रिंगिंग कोणत्या प्रकारे झालेली आहे ह्यावरसुद्धा आपले विचार ठरवत असतात. सो सेकंड उदाहरणामध्ये जर तुम्ही बघितलं असाल तर त्या व्यक्तीचे पुढे जाऊन बिलीफ्स कसे बनणार आहेत, पॉझिटिव्ह बनणार आहेत. जरी त्यानं निगेटिव्ह काम केलं, नकारात्मक विचार जरी आले तरी तो ते चेंज करून त्यातून काही ना काहीतरी पॉझिटिव्हिटी काढेल. सो अशा प्रकारे तुमचे बिलीफ्स, तुमचे जे विचार आहेत, तुमचं एन्व्हायरमेंट किंवा तुम्ही जे तुमचे फाईव्ह सेन्सेस आहेत त्या ते जर निगेटिव्हली प्रोग्रॅम झाले असतील किंवा जर निगेटिव्ह काहीतरी बघत असतील तर नक्कीच आहे की तुम्ही नकारात्मक विषयांकडे वळाल किंवा नकारात्मक विचारांकडे वळाल. सेकंड थिंग्स की मी तुम्हाला एक आणखीन एक उदाहरण देते की जर समजा तुम्ही रस्त्याने जात आहात आणि तिथं समजा एका माणसाला एक शेपटी आली आहे, शिंगं उठलेली आहेत, फुटलेले आहेत. सो तुम्ही ते बघणार आणि तुम्ही हसणार. जरी ती गोष्ट तुम्हाला एक दहा पंधरा वर्षांनी विचारली तरी तुम्ही आहे अशी सांगू शकता की ओके, त्या माणसाला शेपटी आली होती, शिंगं फुटली होती, असं तुम्ही मजे मजेत सांगणार. आणि हेच गोष्ट होते की एवढ्या लाख माणसामधून तु तुमच्यासाठी ती गोष्ट एक युनिकनेस होते की सगळे सेम आहेत बट ते त्यामध्ये काहीतरी वेगळं आहे आणि म्हणूनच ती तुमची एक मेमोरी बनते, ती अट्रॅक्टिव्ह होते, ती युनिकनेसमध्ये जाते आणि म्हणूनच तुम्ही त्या गोष्टीचा विचार करता. सो असंच आपल्या विचारांबाबत होतं की इतके सारे विचार आहेत, त्यामधून आपल्याला जे निगेटिव्ह विचार आहेत ते सॉल्व्ह झालेले नाही आहेत किंवा ते युनिक आहेत. त्या गोष्टींचा विचार करणं इम्पॉर्टंट आहे, त्या सॉल्व्ह करणं इम्पॉर्टंट आहे. ह्यासाठी तुमचं मन त्या गोष्टी तुम्हाला सारखं सारखं सांगत असतं, कारण ते आपल्या आपल्या मनामध्ये एका अशा कोपऱ्यात बसलेलं असतं की हे रिझॉल्व्ह झालेलं नाही आहे किंवा ह्यावर काय तो तोडगा निघालेला नाही आहे. बाकी विचार कसे असतात, जे पॉझिटिव्ह विचार असतात ते असतात की मी सक्सेसफुली झालो आहे, आता काहीही टेन्शन घ्यायची गरज नाही आहे, अशा प्रकारे. सो ते एक रिझॉल्व्ह झालेलं असतं.
प्लस सेकंड विचारामध्ये जर तुम्ही हा विचार घेतला की माझं कसं होणार पुढे, सो हा एक विचार झाला आणि त्यावर एक आन्सर आलेला नाही आहे किंवा राईट ॲक्शन आलेली नाही आहे. सो ह्यासारख्या गोष्टी आपलं मन आपल्याला सांगतं की ह्यावर काहीतरी तोडगा काढ, ह्यावर काहीतरी निर्णय घे आणि त्यासाठी आपलं मन ते विचार सतत आपल्याला सांगत राहतात. सो नकारात्मक विचार नकारात्मक नाही आहे, फक्त त्यावर आपण ॲक्शन घेणं, राईट थिंकिंग करणं की हे विचार मला काय शिकवत आहेत, ह्यावर मी काय ॲक्शन घेऊ, ह्यावर मी काय निर्णय घेऊ, ह्यासाठी येतात. सो नकारात्मक विचारांमधून पण आपल्याला पॉझिटिव्हिटीकडे जाता येतं. फक्त गरज आहे आपल्याला अवेअर होण्याची की आपण काय विचार करत आहोत आणि पुढे जाण्याची की ह्यातून मी कसा मार्ग काढू शकते. जर तुम्ही त्या लूपमध्ये फसलास, नकारात्मक गोष्टींच्या लूपमध्ये फसलात तर तिथून बाहेर अवघड होतं बाहेर यायचं. सो इथं तुम्ही अवेअर राहून त्या गोष्टी बघू शकता की माझे विचार माझ्या हातात आहेत, मी काय विचार करतो, ह्या गोष्टी माझ्या लाईफवर इम्पॅक्ट करत आहेत, यासारख्या गोष्टींचा तुम्ही विचार जर केलात, अवेअर होऊन विचार केलात, जागरूक होऊन विचार केलात तर नक्कीच तुम्ही नकारात्मक गोष्टीमधून पॉझिटिव्हिटीकडे जाऊ शकता. मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की हे नकारात्मक जे विचार आहेत त्या लूपमधून कसं बाहेर पडायचं किंवा जे आपलं माइंड एक प्रोग्रॅम झालं आहे नकारात्मक गोष्टींसाठी, भलेही ते आपले थ्री एरियाज असून देत, हेल्थ, वेल्थ, रिलेशनशिप ह्यामध्ये असून देत. सो ह्यामधून आपण जर प्रोग्रॅम नकारात्मक गोष्टींसाठी झालेलो आहोत तर ते पॉझिटिव्ह गोष्टींसाठी कसं होऊ शकतो हे मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. सो माझ्यासोबत कनेक्ट राहा.